काँग्रेसचे घोटाळे म्हणजे त्यांचे रत्न असतील तर नॅशनल हेराल्ड हा त्यातला कोहिनूरच म्हणावा लागेल. काय आहे नॅशनल हेराल्ड घोटाळा, जाणून घेऊया एका मिनिटात. एकोणीसशे अडतीस मध्ये नेहरूंनी नॅशनल हेराल्ड ही संस्था सुरू केली, पाच हजार स्वातंत्र्य सैनिकांच्या पाठिंब्याने. वर्षानुवर्ष ए जे एल ही पेपर छापणारी कंपनी सरकारच्या पाठिंब्याने देशभर संपत्ती उभी करत गेली. पण दोन हजार आठ मध्ये हा पेपर वर्षानुवर्षांच्या तोट्यामुळे बंद पडला आणि इथूनच सगळा खेळ सुरू झाला. ए जे एल कंपनी त्यांनी उभे केलेले हे मॉल्स आणि कमर्शियल स्पेसेस भाड्याने द्यायला लागली. रेंटल इन्कम मिळून सुद्धा ही कंपनी अजूनही काँग्रेसकडून घेतलेल्या फक्त नव्वद कोटींच्या कर्जात होती. नंतर असं समजलं, एक नवीन non profit organisation Young Indian Private Limited, जी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या मालकीची होती, त्यांनी फक्त पन्नास लाख रुपयात ही दोन हजार कोटींची संपत्ती असलेली कंपनी विकत घेतली आणि मग ए जे एलचे सगळे शेअर्स गांधी परिवाराच्या नावे झाले. अशा प्रकारे तब्बल दोन हजार कोटींची मालमत्ता थेट सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या नावावर झाली. दोन हजार चौदाच्या ट्रायल कोर्टापासून तर सुप्रीम कोर्टापर्यंत आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटपासून तर दोन हजार पंचवीस मधील ईडीच्या आरोपपत्रापर्यंत प्रत्येक संस्थेने त्यांच्या या आर्थिक घोटाळ्याला सिद्ध केलं आहे. तरी सुद्धा दोन हजार पंधरा पासून तर आतापर्यंत हे दोघंही मायलेक जामिनावर मोकळे फिरत आहेत. गोरगरिबांचे पैसे लुटून स्वतःच्या मालमत्ता उभ्या करणाऱ्या गांधी मायलेकांना शिक्षा व्हायलाच हवी. पंचवीस एप्रिलला होणार असणाऱ्या सुनावणीकडे आता संपूर्ण देशाचे लक्ष लागून आहे.